KOLHAPUR जिल्ह्यातील दहाही विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या मतदानाची उद्या शनिवारी मतमोजणी होत आहे. प्रशासनाकडून मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून उद्या दुपारी दोन वाजेपर्यंत निकालाचे चित्र स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी एक हजार एकशे चौऱ्याहत्तर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. KOLHAPUR दक्षिण आणि हातकणंगले मतदारसंघात सोळा टेबलांवर मतमोजणी होईल, तर उर्वरित आठ मतदारसंघात चौदा टेबलांवर मतमोजणी होणार आहे. सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून पहिली फेरी नऊच्या सुमारास जाहीर होईल. त्यानंतर पुढील फेऱ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. KOLHAPUR जिल्ह्यात राज्यात सर्वाधिक शहात्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झाले असून हा वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर पडणार आणि कुणाचा पराभव करणार हे उद्या शनिवारी दुपारपर्यंत स्पष्ट होईल. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.